श्री स्वामी समर्थ Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नवीन वर्ष, हिंदूंचं नवीन वर्ष सुरू होत आहे नऊ एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी, म्हणजेच आपलं मराठी जे नवीन वर्ष आहे या नवीन वर्षाची सुरुवात आपल्या गुढीपाडव्याला होते. या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला एक उपाय किंवा आपल्याला एक तोडगा असं म्हणता येईल, ते आपल्याला करायचं आहे. श्री श्री स्वामी समर्थ केंद्रातून आपल्याला हा उपाय सांगण्यात आलेला आहे. ती म्हणजे तुम्हाला आता स्क्रीनवरती एक लाल कलरची पोटली आणि एक पिवळ्या कलरची अशा दोन पोटली दिसतील. तर या पोटली आहेत, याचा आपल्याला उपाय आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरी हा उपाय करायचा आहे. हे ते हे जे दोन उपाय आहेत, हे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये वर्षभर कोणत्याही प्रकारची बाधा, वास्तुदोष लागू नये म्हणून आपल्याला ही जी आहे ती पोटलीची पूजा करून ती बांधायची असते. म्हणजे आणि जी दुसरी पोटली आहे लाल कलरची, तिचं असं महत्त्व आहे की ती पोटली बांधल्याने आपल्या घरामध्ये वर्षभर कोणत्याही प्रकारचं आजारही आपल्या घरामध्ये राहत नाही, आजारांपासून संरक्षण होतं, घरामध्ये कोणीही कधीच आजारी पडत नाही, म्हणून हा उपाय करायचा आहे. तर तो कशा पद्धतीने उपाय करायचा आहे याची संपूर्ण जी सविस्तर माहिती आहे ती तुम्हाला मी आता सांगणार आहे. आणि त्या पोटलीमध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत त्या आपण आपल्याला कुठे मिळतील आणि आपण त्या कुठून घ्याव्यात ही ही सर्व माहिती आहे ती मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती मिळेल. चॅनलवरती जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर आता माहितीसाठी सुरुवात करूया. आपल्याला दोन प्रकारच्या आहेत ह्या पोटली आहेत. त्यामधील प्रथम जी पोटली आहे ती पिवळी. पिवळी पोटलीलाच आपण अन्नपूर्ण पोटली किंवा अन्नपूर्ण तोडगा असेही म्हटले जाते. ह्या दोन्हीही ज्या पोटली आहेत ह्या आपल्याला स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये उपलब्ध आहेत. जर आपल्याला हवे असतील तर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातून जर आपल्या जवळपास असेल तर आपण तिथून जाऊन घेऊ शकतो. जर आपल्याला जर तिथून जर म्हणजे तुमच्या जर शेजारी जर नसेल, तुमच्या जवळपास कुठे स्वामी समर्थ केंद्र जर नसेल तर त्यांनी काय करावं, आपल्याला जिथे आयुर्वेदिक जे आपल्या इथं दुकान असतं तेथे आपल्याला या वस्तू नक्कीच मिळतील. त्यासाठी आपण तेथून ह्या वस्तू आणाव्यात. यामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत तेही आपण पाहणार आहोत. तर जी पिवळी पोटली आहे तिलाच अन्नपूर्ण तोडगा असेही म्हटले जाते. या पोटलीमध्ये कोणकोणत्या वस्तू असतात तर यामध्ये आपल्याला तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल, तसं मी स्क्रीनवरती दाखवलेलं आहे. मीठ आहे त्यामध्ये, रंगारी हिरडा आहे, तांब्याची पावले आहेत, तांब्याचे नाणे आहे, हळकुंड, नागकेशर ह्या वस्तू आहेत ह्या पिवळ्या पोटलीमध्ये आहेत. त्याचबरोबर या पोटलीमध्ये आपल्याला अजून एक वस्तू आपल्या घरातील टाकायची आहे, ती म्हणजे आपल्या घरामध्ये जे गहू आहेत हे एक मूठभर गहू आहेत ते आपल्याला आपल्या घरी या वस्तू आणल्यानंतर त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत, मग त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि ती पोटली आहे ती बांधून तयार करायची आहे. आणि ही पोटली बांधून तयार झाल्यानंतर आपण या पोटलीची पूजा आहे ती पाडव्याच्या दिवशी आपल्याला सकाळी बारा वाजायच्या आत, सकाळी लवकरात लवकर ही आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढ्या लवकर आपल्याला ही पूजा करायची आहे. सकाळी बाराच्या आत आपण ही पूजा करावी. तर ती पूजा काय करायची आहे, आपल्या उजव्या हातामध्ये ती पोटली घ्यायची आहे आणि या पोटलीवरती आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ आहे तो जप करायचा आहे. आणि स्वामींच्या माळ जप झाल्यानंतर ती पोटली आहे ती आपण देवासमोर ठेवायची आहे. हळदी कुंकू वाहून त्याची पंचोपचारी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांना आपण प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये धनधान्याची भरभराट व्हावी, कधीही कशाचीच कमी पडू नये, म्हणून आपल्याला अशी प्रार्थना आहे ती श्री स्वामी समर्थ महाराजांना करायची आहे. त्याचबरोबर दुसरी पोटली, दुसरी पोटली आहे ती लाल पोटली आहे. या लाल पोटलीमुळे काय होतं की आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे आजार आहेत हे वर्षभर होत नाहीत, म्हणून ही लाल पोटली आहे ती आपलं संरक्षण करते सर्व प्रकारच्या आजारांपासून, म्हणून ही पोटली आहे ती बांधायची असते. या लाल पोटलीमध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत, तर या लाल पोटलीमध्ये रंगारी हिरडा आहे आणि वडाची तीन इंच मुळी आहे. या ज्या दोन वस्तू आहेत या लाल पोटलीमध्ये आहेत. तर ही जी लाल पोटली आहे ही या ही पोटलीला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. म्हणजे या वस्तू आहेत त्या आपण लाल वस्त्रामध्ये बांधायच्या आहेत किंवा तुम्हाला जर पोटली जर तयार करणं शक्य झालं तर त्याची पोटली तयार करायची आहे. स्क्रीनवरती दाखवले आहे तशा प्रकारे. आणि यामध्ये ह्या वस्तू ठेवून जर तुम्ही स्वामी समर्थ केंद्रातून आणली असेल तर तुमच्याकडे डायरेक्ट ती अशा वस्तू असतात आणि ती डायरेक्ट पोटली तयार असते. जर नसेल तर तुम्ही घरच्या घरी तयार अशा पद्धतीने करू शकता. तर ही जी पोटली आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये घ घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप आहे ती करायची आहे. त्यानंतर आपल्याला ही पोटली आहे ती देवघराच्या समोर ठेवायची आहे आणि तिचीही पंचोपचारी आपण पूजा करून घ्यायची. हळदी कुंकू दीप धूप दीप आहे ते दाखवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पंचोपचारी पूजा करून घ्यायची आहे. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना आपण नमस्कार म्हणजे हात जोडून बसायचा आणि नमस्कार करायचा आणि त्यांना प्रार्थना करायची, वर्षभर माझ्या व माझ्या माझ्या व माझ्या परिवाराचे सर्व आजारांपासून तुम्ही रक्षण करावे, अशा प्रकारची जी प्रार्थना आहे ती श्री श्री स्वामी समर्थ महाराजांना आपण करायची आहे.
आता पूजा झाल्यानंतर या दोन्ही पोटलीचं करायचं काय, तर या ज्या दोन्ही पोटली आहेत त्या आपल्याला एक एक ठिकाणी बांधायच्या आहेत. तर मी आता सांगते की तुम्हाला पिवळी पोटली आहे ते कोठे बांधायची. पिवळी पोटली आहे ती आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये, आपल्या स्वयंपाकघरातील जो ईशान्य कोपरा आहे त्या ईशान्य ईशान्य कोपरा आहे त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला ती बांधायची आहे. आणि जर तुमचं जर स्वयंपाकघर आहे त्याच्यामध्ये जर तुमचं जर देवघर असेल आणि त्या जर देवघरात ईशान्य कोपऱ्यात जर ते देवघर जर असेल, किचनमध्ये असून ते ईशान्य कोपऱ्यात जर असेल तर तुम्ही त्या देवघराच्या तिथे जर ही जर पोटली ठेवली तरीही चालू शकते. जर नसेल तर तुम्ही ईशान्य कोपऱ्यामध्ये वरती अशी आपल्याला ती पोटली आहे ती ठेवायची आहे. अशी अडकवली तरी चालेल किंवा चिकट टेपने असं भिंतीला लावली तरीही चालू शकते. अशा पद्धतीने ती पद्धतीने तिथे आपल्याला लावायची आहे. आणि जी लाल कलरची पोटली आहे ती कुठे लावायची, लाल कलरची पोटली आहे ती आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या वरती आपल्या उजव्या बाजूला किंवा मध्ये जरी लावली तरी चालेल, उजव्या बाजूला, शक्यतो करून उजव्या बाजूला आपल्याला ती लावायची आहे. उंबऱ्या म्हणजे आपले जे चौकटीचा जो वरची चौकट आहे त्याच्या वरती, चौकटीच्या वरती आतल्या बाजूने, बाहेरच्या नाही, आपल्या घराच्या आतल्या बाजूने जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या आपण बाहेर जाताना जो आपली जी आतली बाजू असते त्याच्या वरती उजव्या आपल्या हात आपल्या उज आपल्या हाताच्या उजव्या साईडला वरती आपल्याला ही पोटली बांधायची आहे. अशा प्रकारे आपल्याला उद्या जे पाडवा आहे त्या पाडव्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वास्तुदोष होऊ नये, त्याचबरोबर शारीरिक मानसिक कोणत्याही प्रकारचं टेन्शन आहे किंवा कोणत्याही प्रकारच्या अडचणी होऊ नयेत म्हणून आपण आपल्या घरामध्ये या दिवशी काही वस्तू आहेत त्या खरेदी करायच्या. जर आपल्याकडे जर या जर वस्तू असतील तर चांगलंच आहे, जर नसतील तर या वस्तू नक्कीच खरेदी कराव्यात. ह्या वस्तू आहेत त्या म्हणजे आपल्या देव देवघरामधील वस्तू आहेत. या वस्तू नक्कीच आपल्या घरामध्ये असाव्यात. या जर वस्तू सर्व जर आता सांगणार आहे त्या जर असतील तर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं संकट कधीच येत नाही आणि जरी ते आलं तरी ते टिकत नाही. त्यामधून आपल्याला जे मार्ग आहेत ते सतत निघत राहतात. त्या वस्तू कोणत्या आहेत? श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे, पिवळ्या कवड्या आहेत, त्याचबरोबर दोन गजलक्ष्मी असाव्यात, शंख असावा, रुद्रयंत्र, तांब्याचा सूर्य, या ज्या वस्तू आहेत ह्या आपल्या घरामध्ये नक्कीच असाव्यात. या वस्तूंची पूजा आपल्याला रोज रोज आहे ती करायची असते. सेवा ज्या त्या तिथीनुसार आपल्याला सांगितली जाते त्याप्रमाणे आपल्याला त्यावरती ती सेवा करायची असते.
या जर सर्व जर वस्तू जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला कधीच कशाचीच कमी पडणार नाही. संकट आहेत ती नक्कीच पळून जातील. संकट कोणत्याही प्रकारची आपल्या घरावरती राहणार नाहीत. या या सर्व वस्तूंचा इतका प्रभावशाली असा उपाय आहे किंवा असा प्रभावशाली या वस्तूंचा लाभ आहे. या वस्तू सतत सेवा करण्याची गरज नसते आपल्याला. विशेष स्थितींवरती याची सेवा करायची असते आपल्याला. याचबरोबर या वस्तू आहेत ह्या आपल्याकडे जर नसतील तर नक्की उद्या पाडव्याच्या दिवशी या वस्तू आपल्या घरामध्ये आणण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करावा. यामधील ज्या वस्तू नसतील त्या वस्तू नक्कीच आणाव्यात. आपण जर मनापासून जर देवाची जर सेवा जर केली तर देव ही आपल्या नक्कीच सर्व इच्छा आहेत तो नक्कीच पूर्ण करतो. आपल्यावरती जी संकट आहे ते नक्कीच तो सर्व काही दूर करण्या करतो आणि आपले जीवन आहे ते सुखसमृद्धीने नांदते, सुखसमृद्धी आपल्या घरामध्ये येते. अशा प्रकारचे जे तोडगे जे उपाय आहेत ते आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी नक्कीच आपल्या घरामध्ये करायचे आहेत. हे तुम्ही करून पहा, नक्कीच तुम्हाला फरक आहे ते जाणवल, कारण खूप खूप प्रभावशाली हे उपाय आहेत. नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.